आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील निमगाव भोजापूर येथील चतुशृंगी मंदिरात दोन चोरट्यांनी देवीच्या अंगावरील दागिने चोरून नेल्याची घटना घडली आहे. तर चोरी करताना हे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत. या चोरट्यांनी देवीच्या अंगावरील सोनं आणि चांदीच्या मौल्यवान वस्तू लंपास केल्यात. संध्याकाळी पावणे दहाच्या सुमारास मंदिरात चोरट्यांनी प्रवेश करत हे दागिने लंपास केलेत. सकाळी ही बाब ग्रामस्थांच्या लक्षात येताच ग्रामस्थांनी तातडीनं तालुका सकाळी ही बाब ग्रामस्थांच्या लक्षात आली आणि त्यांनी तातडीनं तालुका पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन यातील सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलंय. विशेष म्हणजे चोरटे चोरी करत असताना दोनही चोरट्यांचा चेहरा स्पष्टपणे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसतोय. या चोरट्यांचा शोध संगमनेर तालुका पोलिसांनी घेऊन यातील आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी निमगाव भोजापूर ग्रामस्थांनी केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.